राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. सांगोल्या बाजारात टायमिंग आहे सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, सांगोला बाजार हा म्हशींचा बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज दिनांक आहे 12 मे 2024. इथल्या सांगोल्या बाजारातले म्हशींचे काही रेट असतील, दुधाला कसे असतील, जाती कुठले असतील, रेडे पण इथं जातीवंत कुठले कुठले आलेले आहेत ते आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्यवहार झालेला आहे, बघून घ्या तुम्ही. मला कुठल्या गावाला दिला रेडा? गाव?
हा, माध्यमाला आला बघ.
हा, कुठं आलं हे?
उणगुंद उणगुंद.
कर्नाटकात.
कर्नाटकमध्ये आहे का? केवढ्याला दिला? 1 लाख रुपये दिलेले. दाताला कसा आहे हा?
संपला आता जुळला.
दाताला जुळलेला आहे म्हणतात मालक. तुम्ही बघून घ्या, 1 लाख रुपयाला दिलेला आहे. व्यवहार पण झालेला आहे. व्यवहार झालेला आहे याचा ना? व्यवहार झालेला आहे, बघून घ्या. अशा पद्धतीचा हे रेडा बघून घ्या, टकरीचा रेडा आहे हा. दाताला कसा आहे काय?
6 दात आहे.
दाताला 6 दात आहे रेडा, तुम्ही बघून घ्या. 85,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. तरी द्यायची काय होईल फायनल?
4-5 हजार रुपये कमी होते.
4-5 हजार रुपये कमी होतील. एकच आहे का आपल्याकडं? बरं, ठीक आहे. काय मागणी आली ती का आत्तापर्यंत?
मागणी झाली 70 पर्यंत.
केवढ्याला दिला नाही का? बरं, ठीक आहे. जात कुठली त्याची?
ओरिजिनल पण.
ओरिजिनल पंढरपुरी गवळावरमध्ये येते तुम्ही सांगतात मालक. आपला मोबाईल नंबर आहे का तेवढा सांगा.
ऐक, 9975569667.
96 92 99 75 56 96 67 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
9975 56 96 67.
या रेड्याची थोडक्यात माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दिली मला किंमत.
दोन दात आहे पंढरपूर.
बर, आणि कुठल्या गावचा आहे हा?
माळून.
बाळवणी, माळुंग.
माळून माळून.
गट नंबर 2.
बर बर, ठीक आहे. काय मागणी आली ती आतापर्यंत?
अधिक मागणी मागते 35 पर्यंत मागते.
बरं, मग केवढ्याला द्यायचं आहे आपल्याला?
40 आलं तर द्यायचं, 40.
40 आली तर द्यायचं आहे.
55 सांगतो तू, 40 आलं तर द्यायचं.
बरं, एकच आणलाय का?
मोठा
बरं, तिची काय सांगितली?
1.25 लाख सांगतो या.
बरं, ही दाताला कसं आहे काय?
ती जोडल्याला आहे ती.
जुळलेलं आहे का? त्याचा व्यवहार चालू आहे वाटतं.
चालू आहे, झाला थोड्यात राहिला दादा.
होय, हे कितीपर्यंत?
मागते ती.
हां, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, या रेड्याचा व्यवहार चालवला आहे आणि ह्याची फायनल मालकाने किंमत सांगितलेली आहे. आपला मोबाईल, हां, मोबाईल नंबर तेवढा.
8767 542232.
हां, 8767542232 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेड्याची किंमत पण सांगितलेली आहे. दाताला किती आहे म्हणलं?
दोन दात.
2 दात आहे. ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
या जोडीची.
जोडीची सिंगलची सांगा ही सिंगल.
याचे 80,000 सांगतो.
बरं, ही जी 80 दाताला कसं आहे काय?
हे चौसा आहे.
बघून घ्या तुम्ही, दाताला चौसा आहे. आणि ही जी काय सांगितली?
हे 90,000.
बरं, ही दाताला कसं आहे काय?
हे सायदाचे.
ही दाती 6 दाती, तुम्ही बघून घ्या.
आतापर्यंत काय आली ती मागणी ह्याला?
आलती.
काय केवढ्या केवढ्याला मागितलं?
ही 1.35ला मागतोय.
1.35ला जोडी का?
जोडी.
बरं ठीक, दिला नाही का तुम्ही?
नाही देत.
तुमची काय अपेक्षा?
1.5 लाख.
1.5 लाखपर्यंत. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा.
99 70 44 97 89.
99 70 44 97 89. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या जोडीची काय अपेक्षा आहे ती पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला हे रेडे खरेदी करायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 65,000. किती वेळ आहे हिचं? पहिला रोय बघा, तुम्ही बघून घ्या. रात्री लिहिली आहे का? खाली काय रेडी आहे का? आता हिला चिकच चालू असेल ना? तुम्ही बघून घ्या. 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. पहिला रो आहे. आणि ही 2 नंबरची? बरं, दुसऱ्या वेताची. खाली रेडीच आहे का? रेड आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे काय? 7 लिटर आहे का? बरं आहे, तुम्ही बघून घ्या. 7 लिटर दूध सांगितलेलं आहे मालकांनी दुसऱ्या वेताची. कास वगैरे तुम्हाला दाखवतो. ह्या 3 नंबरची 6 लिटर. ही किती वेत आहे काय? तिसऱ्यांदा आहे. खाली रेड आहे का? बघून घ्या. त्या तिन्ही म्हशी या मालकांचीच आहे, ती वेलेली आहेत यात. ही तुमचीच आहे का? बरं, हिची काय सांगितली? 65. हिचं वेत किती आहे? तिसरंच आहे का? आपण आहे सध्या. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, एक 10 दिवस आहे. तिसरे वेत आहे, तुम्ही बघून घ्या. ही नाही का? गाभण आहे का? ही किती वेळ आहे काय हिचं? 90 का? बर, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? 10 दिवस. बरं ठीक आहे. तुम्ही 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल ना सगळ्या? बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
8208016514.
820801 6514.
65 14.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. यात वेलेले पण म्हशी आहेत आणि 2 गाभण आहेत. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
60,000.
60,000 का? किती वेळ आहे काय?
पहिला रोज.
पहिला रोय तुम्ही बघून घ्या. मालकांनी 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून हिला?
उद्या 10-15 तारखेला 10 महिने होते.
15 तारखेला 10 महिने होतील का? बरं ठीक आहे. ही गावरानमध्ये येते का? हे गावरानमध्ये, हां गावरानमध्येच येत असेल. गाव कुठलं आपलं?
शिंगोर्णी.
शिंगुर्णी. बरं ठीक आहे. एकच आणली आहे का?
हा.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
95 270 46 378.
95 270. बरं, ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी? कमी जास्त होईल व्यवहाराला.
हा.
ठीक आहे, चालतं. तुम्ही बघून घ्या. पहिला रूम आहे तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट ही मालक आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता.
70,000.
बरं, खाली काय आहे?
रेड आहे.
खाली रेड आहे, तुम्ही बघून घ्या. 70 किंमत सांगितलेली आहे. वेत किती व्हायचं?
दुसरं.
दुसरे वेत आहे, तुम्ही बघून घ्या. 70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. ह्याची द्यायची काय होईल तरी फायनल?
फायनल 65ला देऊ.
बरं, ही तुमचीच आहे का? ह्याची काय सांगितली?
तिचा 80.
बरं, हिला दूध कसं चालू आहे हो आता?
तिला 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे का? बरं, ठीक आहे. ही गाभण आहे का सध्या? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
तिला 10 दिवस टाइम.
गाव कुठलं आपलं?
माळीनगर कारखाना.
आपला मोबाईल नंबर तेवढा द्या की.
7387 78 16 बाबा.
7387 78 1652. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ह्या म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे. खाली रेडी आहे ना? खाली रेड आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ह्या दोन्ही म्हशी खरेदी करायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तिसरे वेत आहे का? बरं, तुम्ही बघून घ्या. खाली काय आहे? रेडी आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे?
तिला आता चार चार सारखे.
चार. बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. कास वगैरे हिची द्यायची काय होईल तरी फायनल?
काय 65 आहे.
65पर्यंत का? बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
942295.
9422 95.
95. 9004.
अजून एकदा नंबर.
942295.
हां.
9004.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशी कोल्हापूरची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या.
कोल्हापूरचे मधून.
जर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली रेडी आहे.
1 लाख.
1 लाख का? किती वेळ आहे हिचं?
तिसरं.
तिसरे वेत आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी 1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. जरा सोडता का? जरा कुठली जाते ती याची काय? मुरा क्रॉसमध्ये आहे, तुम्ही बघून घ्या. जरा सोडून दाखवा लागलेत मालक आपल्याला. गाठ फिट बसली असती तर राहू द्या, काय अडचण नाही. हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस टायमिंग आहे. वेत किती आहे म्हणला?
तिसरं.
तिसरं. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
13-14.
13-14. बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
90.
90पर्यंत. बरं, ठीक आहे. हा. हिची काय सांगितली? हिची काय सांगितली? 60 का? हिचं वेत किती आहे काय? हिचं वेत किती आहे? तिसरं आहे का? आता हिला वेळाला किती दिवस टायमिंग आहे? बरं, ठीक आहे. तरी ही दुसऱ्या वेताला कशी चालली आहे? बरं, ठीक आहे. या दोन्ही म्हशी तुम्ही सांगितलेल्या आहेत किमती, त्यामध्ये काहीतरी कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर तेवढा.
9766.
हां.
039 239.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही मुरा क्रॉसमध्ये आहे. आणि ही कुठली आहे? ही गावरानमध्ये येते, गावरानमध्ये येते. तर ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची असतील या दोन्ही पण, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, द्यायची आहे का विकायची आहे का? केवढ्याला?
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा तेवढा. हां.
70 20 97 85.
70 20 97 हां. वेत किती व्हायचं? दुसऱ्यांदा. गाभण आहे सध्या. व्यायला किती दिवस टायमिंग येईल? बरं, फायनल काय म्हणलं द्यायची? 65,000ला. 60पर्यंत देऊ फायनल. बघून घ्या तुम्ही, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 60,000पर्यंत फायनल देऊ म्हणलेले आहेत. ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिची 80,000 रुपये किंमत.
बरं, हिचं गाभण आहे का सध्या?
गाभण आहे, 10 दिवस टाइम राहील.
व्यायला बरं, वेत किती आहे म्हणलं?
आता दुसरे वेताचे.
बरं, पहिल्याला कशी चालली तरी दूध?
4 5 4 5.
ही बी तुमचीच आहे का?
नाही आता.
नाही का? ठीक आहे. एकच आहे का आपल्याकडं?
हा एक.
ठीक आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल?
ते 70ला देऊ का?
70च्या आसपास का?
हो.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
वाकडी पण.
वाखरी. आपला मोबाईल नंबर तेवढा.
9970 83 16 93.
9970 83 1693. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची थोडक्यात माहिती पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे गावरांमध्ये येते ना? ठीक.
किंमत 75 सांगतो.
बरं, वेत किती वय?
हिचं चौथा आहे.
चौथं वेत आहे. तुम्ही बघून घ्या, मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिचं?
15 दिवस.
बरं, तरी तिसऱ्यांदा कशी चालली आहे दुधाला?
9 लिटर पर्यंत चालले दोन टाइम.
एकच आणली आहे का? गाव कुठलं आपलं?
संगेवाडी, सांगोला.
बरं, आपला मोबाईल नंबर मिळेल का?
9890 77 96 33.
9890 77 96 33. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी?
67 72.
67पर्यंत का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, मालकाने फायनल किंमत सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगितली हो किंमत?
65,000.
65,000 का? वेत किती आहे मालक? तिसरे वेत आहे. मालकांनी 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे तरी? 10-12 दिवस टायमिंग आहे का? कुठलं गाव आपलं?
कापनस.
आपणस. वेत तिसरा आहे म्हणला हो का? तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
3.5.
3.5 लिटर का? हे जी 3.5 7 लिटर दिवसाचं दूध आहे म्हणून सांगितलेलं आहे मालकांनी.
7 लिटर दूध आहे. 7 लिटर दूध आहे दिवसात.
ह्याची द्यायची काय होईल फायनल तरी? कमी जास्त होईल 60ला का? बरं, आपला मोबाईल नंबर मिळेल का?
मिळेल.
सांगा.
9850 75 71 51.
9850 75 71 51. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. ही जात कुठली ती? गावरानमध्ये येते का?
तरंगे.
करंजी.
तरंगे.
तरंगीमध्ये. बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट ही मालक आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अरे सांगितलं का पुरी लाजत नाही एवढं तू लाजा लागलाय. 75,000 का? किती वेत आहे? चौथं वेत आहे. त्यांना जाऊ द्या. मालक त्यांचीच आहे का? 75,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. चौथं वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, ठीक आहे. तरी तिसऱ्याला कशी चालली आहे दुधाला?
दिवसाला 10 लिटर.
दिवसाला 10. बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं? मी थोडे. बरं, ह्याची द्यायची काय होईल फायनल? हा, फायनल काय होईल? 70पर्यंत द्यायची. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
91 72 53.
9172531996 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की म्हैस जर कोणाला खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गावरांमध्ये येते ना? ठीक आहे.
25,000.
25 का? किती वर्षाचा आहे का महिन्याचा आहे? किती?
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे. तुम्ही बघून घ्या, मालकाने 25,000 रुपये या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. तरी द्यायची काय होईल फायनल? द्यायची फायनल काय होईल तरी?
20च्या पुढे.
20च्या पुढे. एकच आहे का आपल्याकडे?
एकच आहे एवढा.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
96 89 615 618.
9689 615 618 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. याची फायनल किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चेहरा दाखवतो एक मिनटं.
चांगला जातीतला आहे ती.
हां, तुम्ही बघून घ्या, मालकांनी 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
ज्याला माहीत आहे त्याला.
खाली हिजच आहे का?
होय, पालघाट आहे.
काय ही रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. आता हिला दूध कसं चालू आहे? 5 लिटर दोन्ही टायमाचं. बरं, ठीक आहे. गाव कुठलं तुझं? टेंभुर्णी. बरं, ठीक आहे. एकच आणली आहे का? चार आहेत का? सगळे वेलेलेच आहेत का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. तुझा मोबाईल नंबर तेवढा सांग की मला. कोणाकडे आहे? ते आहेत का समोरचे का? तुम्ही बघून घ्या. या मालकांकडनं आपण मोबाईल नंबर घेऊ. मालक, ह्याची काय सांगितली हो किंमत?
70.
70 का? किती वेळ आहे हिचं?
पहिला आहे.
पहिला रे. तुम्ही बघून घ्या, मालकाने 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस.
8 दिवस टायमिंग आहे का? आणि ही पलीकडली?
15 15 दिवस.
15 दिवस. हिचं वेत किती आहे? चौथं वेत आहे का? तरी तिसऱ्याला कशी चालली आहे दुधाला? बरं, ठीक आहे. या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल का तुम्ही सांगितलेले? 1 लाख रुपये फायनल का? बरं, ठीक आहे, चालतंय. आपलं गाव कुठलं म्हणलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. आपला मोबाईल नंबर मिळेल का?
98 990
98 990 715.
715.
ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत, दोन गाभण आहेत आणि एक वेलेली आहे, तुम्ही डायरेक्ट ही मालक आहेत, तुम्ही संपर्क साधू शकता.